म्हणजे बाई तू काय करशील म्हणजे स्तनामध्ये विष भरतो आणि हे जी पंचकोशी आहे त्या या 8 दिवसामध्ये जे कोणी जन्माला आले असेल त्यांना मारून टाकते म्हणे. आणि त्या मुलांमध्ये तुझा जो कोणी वैरी आहे तो मात्र मरून जाईल, काळजी करणार नाही. कंसाला गोष्ट पडते आणि ती पूतना मात्र बघा आईने यशोदा मातेनं सुंदर त्या भगवान श्रीकृष्णांना सजवलेलं आहे, सुंदर आंघोळ केलेली आहे, कपडे घातलेले आहे आणि पाळण्यात त्याला झोपवलेलं होतं. इतक्यात त्या यशोदा मातेच्या त्या वाड्याच्या दरवाजापाशी पूतना मावशी आली आणि आवाज दिला, यशोदा आता ये बाहेर. ए पुतना ये.
बघा त्या पुतणेचं रूप त्या गोपाळांनी, गोकुळवासी लोकांनी बघलं होतं तर सगळे पोरं पडून जायचे, दार बंद करून बघा लपायचे. इतकी हे सुंदर स्त्री कोण असेल? दारावरती थाप दिली यशोदा मातेच्या, नंद बाबांच्या वाड्यावरती ती आलेली आहे. आवाज दिला, यशोदा. म्हणे बाई कोण तू? म्हणे मी तुझी बहीण आहे. बघा यशोदा मातेला म्हणतो पुतना तुझी बहीण आहे. अगं पण मला बहीणच नाहीये, तुझी मावस बहीण आहे म्हणे, मला मावशीच नाही म्हणे, चुलत बहीण आहे, चुलताच आहे मला, बहीण कुठची? बरं असेल बाई बहीण असेल. म्हणे यशोदा मी पेपरला वाचलं की माझ्या लाडक्या बहिणीला यशोदेला बऱ्याच दिवसाने मुलगा झाला आणि मी ते बातमी ऐकली कानावरती, आणि तुझ्या मुलाला एक माझी शक्ती आहे, जर का त्या मुलानं माझं स्तनपान केलं तर तो मदतही होऊन जाईल. बघा म्हणजे काळजी करू नका. मग आता असं असते महिला मंडळ जे आहे बघा ते प्रेमळ राहतं. म्हणे बाई ये बस. म्हणे कुठं आहे तुझं बाळ? अगं पुन्हा मी त्याला आत्ताच शृंगार केला आणि त्याला पाळण्यामध्ये झोपवून दिलेलं आहे. उठेल नंतर तो. बघा देव पाळण्यात झोपलेला होता. देव काय म्हणतो, आई मी झोप काढत नाही, जे दुष्ट लोक आहेत त्यांचा मला नाश करायचा आहे. आई झोपला म्हणतात मला. मग देवान काय केलं बघा, आवाज केला, आई. देवाने आवाज केल्याबरोबर पुतना म्हणतो, यशोदे तू म्हणाली होती की कृष्ण झोपलेला आहे, बघ बरं तो तर चकास आहे म्हणे, त्याला माझ्याकडे दे बरं. बघा मग यशोदा मातेनं त्याला पाळण्यातून काढलेला आहे. आणि पुतना मात्र ते खाली बसली. बसा खालतं, बसता येईल का नाही? का तो अवतार आहे बाप रे बाप. आणि जंगलात आणि त्यानं जे प्राशन करणं चालू केलं महाराज, दूधही घेतलं, विषही घेतलं आणि त्याचे पंचप्राण जे आहे त्याला ओढ दिली. मग पुतणाला कळालं की बाबा ह्या साधारण मुलगा नाहीये, हा अवतारी आहे कोणीतरी. बघा ती म्हणाली, अरे कृष्णा सोड सोड. तर कृष्णाला वाटलं जर आपण या ठिकाणी जर हिला मारली तर आपलं घर पडून जाईल, झुपड आहे. तिचा देह मात्र मोठा होता. मग देवानं मग काय केलं, आपल्या योग माहितीला बाहेर
चोरी चोरी कृष्णा, चोरी चोरी कृष्ण